तुम्हा सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. तर शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपण उद्या जे आहोत ना, भरपूर बायका जे असतात ना ते जॉब करत असतात. जॉब करत असल्यामुळे काय होतं, सकाळी खूप धावपळ होते. धावपळ झाल्यामुळे त्यांना संध्याकाळी बिचारे एक तर अशा लेट येत असतात. लेट आल्यावरती काय स्वयंपाक करावं? आता शेवटचा गुरुवार म्हटलं म्हणजे खरंच जास्त धावपळ असते. शेवटचा गुरुवार म्हटलं की काहीतरी गोडधोड आलं है ना, पुरणपोळी असू दे, खीर असू दे, काहीतरी गोडधोड तरी हवं आहे. आणि हळदी कुंकू जे आमचा बायकांचं सौभाग्याचं लेणं आहे ते असतं. म्हणून सगळ्याच बायका ज्या असतात ना बिचाऱ्या जॉब करून हे सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नसतात. तर मी पण जॉब करते, पण माझं कसं आहे, मी सकाळी जाते आणि दुपारी घरी येते. म्हणजे दुपारचा जो वेळ असतो, दुपारच्या संध्याकाळचा वेळपर्यंत माझ्याकडे वेळ असतो, भरपूर वेळ असतो. तर त्या वेळेत मी काही ना काही कामं करत असते. तर मी पुरणपोळीची ऑर्डर पण घेते, लाडूंची ऑर्डर घेते. म्हणजे जसं सीझन असलं, ज्याप्रमाणे सीझन असते त्याप्रमाणे मी ऑर्डर घेत असते. तर आता शेवटचा गुरुवार आहे उद्या, तर मला कमीत कमी 60 पुरणपोळींची ऑर्डर मिळालेली आहे. तर 60 पुरणपोळीची मला ऑर्डर मिळाली आहे. तर मी आता उद्या मला पण जायचं आहे स्कूलला, मी येणार 1:30 ते 1:45पर्यंत आणि ही ऑर्डर मला द्यायची आहे. ज्या मॅडमांना द्यायचं आहे, ज्यांना द्यायचं आहे त्यांच्या घरी कमीत कमी 4-4:30 वाजेपर्यंत पुरणपोळ्या गेल्या पाहिजे असं त्यांनी मला सांगितलं आहे. तर मी काय करणार आहे, मी आहे ना आजच पुरण जे आहे ना, चण्याची डाळ जी आहे ती आज शिजवून ठेवणार आहे, जेणेकरून उद्याही माझी काही गडबड नको व्हायला हवं. कारण की मलाही उद्या सकाळी लवकर उठून घरातली कामं करायची आहेत, प्लस माझ्या मुलांचं टिफिन पॅक करायचं आहे, माझा टिफिन पॅक करायचं आहे, सगळे घरातलं कामं आवरून नंतर दुपारी आल्यावरती प्लस मला नंतर पुरणपोळी करायला बसायचं आहे, जेणेकरून माझीही घाई गडबड व्हायला नको. म्हणून मी काय करते, आजच अर्ध्या गोष्टी ज्या आहेत, अर्धं काम म्हणजे 50% आज अर्धं काम मी संपवणार आहे आणि बाकीचं 50% उद्या. तर आता इथं आपण बघून घेऊया की मी म्हणजे 60 पुरणपोळ्या आहेत, काही जास्त पुरणपोळ्या नाही आहेत आणि आपल्या पुरणपोळ्या तव्यावरच्या असतात, म्हणून 60 पुरणपोळ्यांना 60, 60, ओके, 60 पुरणपोळींना मी इथे 1 किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की मी 1 किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. आता ही 1 किलो चण्याची डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कमीत कमी 2 तर 3 पाण्याने. ओके, तुम्ही बघू शकता की मी इथे चण्याची डाळ जी आहे ना ती कमीत कमी 2 तर 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी नेहमी पुरणपोळ्या बनवते म्हणून मला अंदाज पाण्याचा माहिती असतो, म्हणून मी काय करणार आहे, याच्यात कमीत कमी 2 ते 2.5 तांबे पाणी जे आहे ना याच्यात मी टाकून घेणार आहे आणि थोडंसं तेल टाकून घेत आहे. कुकरला झाकण लावून आपण त्याला छान असं शिजवून घेणार आहोत आणि आपण याच्यातून कमीत कमी 2 तर 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आणि इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे, त्याला बारीक चिरून घेणार आहे. सगळी कामं बघा, तुम्ही बघू शकता सगळीच कामं पडलेली आहेत. भरपूर काही कामं आहेत अजून, जे अजूनपर्यंत मी केलेलीच नाही आहेत. हे बघा, इथे उद्याची तयारी होत आहे. उद्या आपल्याकडे शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा, तर त्याची ऑर्डर आहे. तर मी काय करत आहे, उद्याची तयारी जी आहे ती आजच करून ठेवत आहे. पुरणपोळीची ऑर्डर आहे मला उद्या. तुम्ही बघू शकतात आमचा हा हॉल बघा, सकाळपासून तो असाच पडलेला आहे. सगळा आवरणार आहे आणि आता हा सगळा पसारा आवरला जाणार. तुम्हाला घर एकदम टापटीप दिसेल, तेही नंतर. उठायचं असतं, 4-4:30लाच उठायचं असतं, जे मला अजिबात वेळ मिळत नाही. सॉरी हां, याच्या आधी आपण गॅस बंद करून घेऊया. ओके, चला, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत त्याच्या, हेही बंद करून घेतलेलं आहे. थोडंसं हे बघा, ही सवय आहे माझी की गॅस थोडासाही खराब झाला की हे साफसफाई लगेच लगेच करायची, म्हणजे घाण दिसता कामा नये. आता आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण हे थंड, पूर्णपणे थंड झालेलं आहे कुकर. डाळ आपण आता बघून घेणार आहोत. हे बघू शकता, डाळ जी आहे ती चांगली शिजलेली आहे. आता आपण हे एका चाळणमध्ये काढून घेणार आहोत. या चाळणमध्ये मी ही डाळ जी आहे ती काढून घेणार आहे. याचं पूर्णपणे असं पाणी जे आहे निथळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इथेच कुकरवरती ठेवून घेतलेलं आहे. जे आहे ना ते आपण आमटीसाठी वापरणार आहोत. तर मी एका पातेलीमध्ये काढून घेणार आहे. आमटीसाठी वापरायचं आहे आपलं हे पाणी.
त्यानंतर ही चाळण जी आहे ती मी अशी कुकरवरती ठेवून घेतलेली आहे, जेणेकरून याच्यातलं जे हे बघा असं पाणी जे आहे ते याच्यात पडत राहणार. तोपर्यंत आपण हा गूळ जो आहे अर्धा किलो तो बारीक चिरून घेऊया आपण आता. बघा, अशा प्रकारे गूळ जो आहे ना तो एका अशा थैलीत ठेवून घ्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने असा कापून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जास्त मोठे मोठे ढेकूळ राहत नाही त्याचे, मस्त बारीक होतो. तर मी अशाच प्रकारे सर्व गूळ जो आहे तो कापून घेणार आहे. मस्त असा बारीक चुरा होतो, हे बघा. आता आपण हे परातीत टाकून घेणार आहोत डाळ सगळी. हा जो बारीक चिरलेला गूळ आहे तोही आपण इथे टाकून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेणार आहोत. असल्यामुळे काय होणार आहे, गूळ जो आहे ना तो लवकर वितळणार याच्यात. आता इथे हे पुरण जे आहे ना ते मी थंड करण्यासाठी ठेवत आहे. याच्यात पण गूळ मिक्स केलेला आहे, तो गूळ पण कारण की डाळ जी आहे ती गरम आहे, गरम असल्यामुळे गूळ जो आहे तो पूर्णपणे वितळून जाणार आहे. म्हणून आता इथे मी याला थंड झालं की त्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता इथे पूर्णपणे थंड झालेलं आहे, तर आपण आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पुरण टाकून घेणार आहोत आणि बारीक वाटून घेणार आहोत. आपण बघू शकतात की मी इथे पुरण जे आहे ना ते मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण पुरण गाळायची जी चाळण असते त्याच्यात काढून घेणार आहोत. आता आपण हे ह्या चाळणमध्ये काढून घेणार आहोत. हा एक वाटा काढून घेतला मी पूर्णपणे बारीक दळलेला जो होता. त्याचप्रकारे अशाच प्रकारे मी हे सगळे जेवढे पण पुरण आहे ते पुरण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. अरे जास्त शिजलं. अशा प्रकारे पुरणची जी चाळण असते त्याच्यामधून आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. आता इथे कढईमध्ये मी पुरण जे आहे ते सगळं टाकून घेतलेलं आहे आणि त्याला आटवून घेणार आहे, कारण की आज खरंच थोडंसं जास्त लूज झालेलं आहे. तर ते या पुरणला आपण कमीत कमी अर्धा तासासाठी आटवून घेऊया. म्हणजे जोपर्यंत हे पुरण असं कडक होत नाही ना तोपर्यंत आपल्याला त्याला आटवायचं आहे. तुम्ही इथे पीठ बघू शकतात की मी इथे अर्धा म्हणजे एक वाटी मैदा घेतला आहे, तर एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मी मीठ आणि हळदही टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. पुरणपोळ्या ज्या नरम येण्यासाठी आपण यामध्ये साधारणतः 3 ते 4 पळ्या तेल घातलेल्या आहेत. आता याला छान मिक्स करून घेणार आहोत आपण. चांगलं मिक्स झालं की त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत.
हे पीठ आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं, एवढंच सैल ठेवायचं आहे. आता आपण याला एका वाटीत काढून घेणार आहोत आणि वरून आपण त्याला ओला रुमाल करून झाकून ठेवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे मी वाटीत हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्याला हे ओला रुमाल केलेला आहे, स्वच्छ व्हाईटवाला कॉटनचा आहे तो असं झाकून देणार. आणि आता जेव्हा मला पुरणपोळ्या करायच्या असेल ना तर मी लगेच हे पीठ बाहेर काढणार आणि करायला घेणार, काहीच वेळ लागत नाही. आता इथे बघू शकतो की पुरण जे आहे ते मी पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे, एकदम कोरडं करून घेतलेलं आहे, जेणेकरून पुरणपोळी करायला मला सोपी होणार. तर मंडळी, आज मी पुरणपोळी बनवत आहे. काल आपण बघितलंच होतं की अर्धी तयारी मी काल करून ठेवली होती आणि 50% कालचं काम मी करून ठेवलं होतं आणि आज माझ्यासाठी फक्त पुरणपोळ्या करायचं आहेत. तर आपण हे बघा पीठ मळून ठेवलं होतं. तर आता मी याचे असे छोटे छोटे गोळे करणार आहे. बघा, पीठ जर आधीच मळून ठेवलं ना तर छान म्हणजे कणिक जी आहे ना ती छान अशी लुसलुशीत आणि मऊ होते. म्हणून कणिक मी एक दिवस आधीच मळून ठेवते, जेणेकरून पुरणपोळ्यात ना ते छान लुसलुशीत आणि मऊ होतात. मन पण तयार झालेलं आहे. आपण ह्या पुरणच्या आहेत ना असे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवूया. असे छोटे छोटे गोळे जर तयार करून ठेवलेत ना तर आपल्याला पुरणपोळी बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेत आहे. तर त्याच प्रकारे मी अशा ऑर्डर्स म्हणजे छोट्या मोठ्या का होईना पण मी घेत असते ऑर्डर. मला जिथून पण ऑर्डर भेटते त्याप्रमाणे मी ऑर्डर घेत असते. आणि आज मला संध्याकाळी नमस्कार करायला पण जायचं आहे माझ्या मिस्टरांच्या मैत्रिणींच्या घरी, माझ्या नणंदच्या घरी, माझ्या मैत्रिणींच्या घरी. तर म्हणून मी लवकर स्वयंपाक बनवत आहे, जेणेकरून मला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जायचं आहे आणि ऑर्डर जी आहे ती पण मला कमीत कमी 4-1 वाजेपर्यंत कंप्लीट करायची आहे. 4 ते 5 वाजेपर्यंत कंप्लीट करायची आहे. तर आपण ती करूयाच. आपल्याला आता असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, हाताला असं पीठ लागतं म्हणून काय करणार आहोत, हाताला पीठ लावल्यानंतर असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि त्यानंतर पिठात असं टॅप करून इथे छोटंसं लाटून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्यानंतर हा जो पुरणाचा गोळा आहे तो याच्यात भरायचा आहे अशा प्रकारे आणि याला पूर्णपणे असं बंद करून घ्यायचं आहे आणि पिठात परत टॅप करून लाटायचं आहे. आणि आता आपल्याला एकाच दिशेने लाटणं जे आहे ते अशाच प्रकारे एकाच दिशेने लाटायचं आहे.
आता असे हातावर घेऊन आपल्याला ही तव्यावरती टाकून घ्यायची आहे. आता हे तव्यावरती टाकून घ्यायची आहे आणि गॅस थोडा फुल करायचा आहे. ती शिजत आहे तोपर्यंत आपण मी इथे दुसरा गोळा तयार करून घेऊया. तीही शिजत आहे. हे बघा कशी टम्म अशी फुलत आहे. हे बघा, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे आपली एक पुरणपोळी तयार झालेली आहे. हे सेकंड गॅस फुल करायचा. आपण ही पुरणपोळी पलटी मारून घेतलेली आहे आणि तूपही लावून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की किती छान अशी फुललेली आहे. परत आपण पलटी मारणार आहोत आणि हे साजूक तूप जे आहे ते असं लावून घेणार आहोत. पहिल्या पुरणपोळीला सॉरी मला लक्षात नाही राहिलं दाखवायला. तर बघा अशा प्रकारे आपण इथे साजूक तूप लावलेलं आहे. हे बघा किती छान फुलते आहे. बघा पुरणपोळी एकदम टम्म अशी फुललेली आहे. तर ही पुरणपोळी ही आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत आणि एकदम मऊ लुसलुशीत आलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे आपण सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे माझ्या ऑर्डरच्या जे पण पुरणपोळ्या आहेत त्या सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत. बाकी ह्या मी बघा थंड करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर आता ह्या पॅक करते मी. हे बघू शकतात तुम्ही, आता मी इथे पुरणाच्या पोळ्या ज्या आहेत ते पॅक करत आहे. एकाचे 5 आहेत, त्या हिशोबाने तिथे मी पॅक करत आहे. हे झालेत एकाचे. एका दुसऱ्या कस्टमरच्या 30 पुरणपोळ्या आहेत. अशा प्रकारे आज मी जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.